नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. मी आज गाठिया किंवा शेव म्हणतात त्याच्यापासून एक रेसिपी आणलेली आहे. छान दुकानात मिळते, फरसाण आहे ते. आता एक वाटी घेतलेलं आहे फरसाण, मोठा कांदा आहे आणि मोठा टॅमॅटो असं चिरून घेतलेला आहे. छान अशी त्याची भाजी होते. आपल्याला भाजीला काही नसलं तर पटकन करायला अशी फरसाणची भाजी मस्त लागते. तेल तापलेलं आहे, जिरी टाकलेली आहे, मोहरी टाकलेली आहे, कढईमध्ये हिंगसुद्धा घालून घेतलेला आहे आणि कढीपत्ता छान घातलेला आहे. कढीपत्ता आणि हिंगाचा स्वाद खूप छान येतो ह्या भाजीमध्ये, कारण ते आपलं बेसनचं असतं आणि गाठ्या सोडा थोडा असतो त्याच्यामध्ये, म्हणून आपण कढीपत्ता आणि हिंग घातला तर पचनाला चांगलं असतं ते. छान असं आपल्याला कांदा परतून घ्यायचा आहे, लाल होस तोपर्यंत प परतायचा आहे, खमंग करायचं आहे. असं सगळं करून घेतल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये टॅमॅटोही घालून घ्यायचा आहे. आता आपण कांदा परतून झालेला आहे, टॅमॅटो घालून घेऊ. लाल जरद टॅमॅटो फ्रेश, छान भाजी होते, खमंग एकदम रुचकर. आपण ती ना चपातीबरोबर सुद्धा खाऊ शकतो आणि पावाबरोबर तर अप्रतिम लागते, कारण आपल्याला वाटतं का आपण मिसळच खातो असं वाटतं. आता आपण छान सगळं परतून घ्यायचं आहे. पहा, छान परतून झालेलं आहे आपलं. आता त्याच्यात आता आपल्याला घालायचं आहे अद्रक, लसूण आणि हिरवी मिरची, कोथिंबीर, त्याचा हिरवा मसाला घालून घेतला आहे. छान स्वाद येतो. गरम मसाला घातला आहे थोडासा, घरगुती मसाला आहे तिखट, तुमच्या आवडीप्रमाणे घाला, कारण मी हिरवी मिरचीचा सुद्धा आपलं वाटण घातलेलं आहे. सगळं घोळून घ्यायचं आहे, मीठ चवीनुसार घालायचं आहे. आपल्या मसाल्याच्या प्रमाणे मीठ घालायचं आहे अंदाजाने, कारण आपल्या गाठ्यामध्ये किंवा शेवमध्ये फरसाणमध्ये असं मीठ असतं थोडंसं. पाणी घालून घ्यायला घ्यायचं आहे आपल्याला. खमंग परतून तर झालेलं आहे ते. आता आता आपण पाणी घालून घेऊ.
छान उकळी येऊन द्यायची त्याला. आपल्या घरात असं काही नसलं भाजीला किंवा कंटाळा असेल आला असेल दुसरी काही भाजी बनवायची, ही भाजी खूप अप्रतिम लागते. झाकण ठेवून घेतल्यानंतर छान उकळी येते, तेलही चांगलं सुटतं त्याला बाजूला उकळी आल्यानंतर. त्याच्यामध्ये कांदा टोमॅटो छान शिजला जातो. झालेला आहे आता गॅस बंद करायचा आणि आपली अर्धी वाटी असं फरसाण आहे किंवा गाठ्या मोठ्या ते घालून घ्यायच्या आणि पाच मिनटं किंवा असं ठेवलं, कोथिंबीर छान घालून घ्यायची वरती. पहा, तुम्हाला असं आवडलं तर रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईबही करा. सुंदर अप्रतिम रेसिपी झालेली आहे. झट आणि झटपट, अजिबात वेळ लागत नाही आणि दुसऱ्या भाज्या खायचा कंटाळा आला तर ही भाजी मस्त लागते आणि खायलाही तेवढी चटपटीत लागते. अशी भाजी थोडा वेळ ठेवायचे आपल्याला, म्हणजे सगळा रस्सा शोषून घेतो गाठ्या आणि चमचमीत भाजी होते आपली. पाहू शकता कलर किती किती भारी आलेला आहे. वाढून घेतलेली आहे मी आणि ती तुम्ही कशाही सोबत खाऊ शकता, तेवढीच अप्रतिम लागणार आहे. भाकर खा म्हणा, बाजरीची, ज्वारीची किंवा चपाती, पावाबरोबर तर एकदम मिसळ खातो असं वाटतं. झालेली आपली शेव किंवा गाठ्याची. पहा, ताट वाढून घेतलेले. बाय.